महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक एक मधील महायुतीच्या सर्व अधिकृत उमेदवारांचा भव्य प्रचार शुभारंभ शनिवारी मोठ्या उत्साहात पार पडला. म्हसोबा मंदिर शहापूर येथे आमदार राहुल आवाडे व माजी आमदार सुरेश हळवणकर यांच्या हस्ते श्री म्हसोबा देवाची विधिवत पूजा करून नारळ वाढविण्यात आला. त्यानंतर महायुतीच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रचार शुभारंभ प्रसंगी प्रभाग क्रमांक एक मधील महायुतीच्या उमेदवार दीपाली सचिन कांबळे, रणजित भीमराव अनुसे, मेघा दादासो भाटले व किसन परशुराम शिंदे हे सर्व उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांसह नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी बोलताना आमदार राहुल आवाडे यांनी महायुती ही विकासाची, पारदर्शकतेची आणि सर्वसामान्यांच्या हिताची आघाडी आहे. इचलकरंजी शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी सक्षम आणि अनुभवी नेतृत्वाची आवश्यकता असून ती महायुतीकडे आहे. प्रभाग क्रमांक एक मधील उमेदवार हे सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाशी जोडलेले असून त्यांच्या माध्यमातून नागरिकांच्या समस्या प्रभावीपणे सोडविल्या जातील असा विश्वास व्यक्त केला. माजी आमदार सुरेश हळवणकर यांनी महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन करत एक संघ प्रचार करण्यावर भर दिला. कार्यक्रमात कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा दर्शविला. या प्रचार शुभारंभामुळे प्रभाग क्रमांक एक मध्ये निवडणुकीची रंगत अधिकच वाढल्याचे चित्र दिसून येत आहे.